नमस्कार, Purandar News चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत आहे. नमस्कार, Purandar News चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. पुरंदरचे भाग्यविधाते, पुरंदर उपसा जलसिंचन योजनेचे शिल्पकार, माजी कृषी राज्यमंत्री आणि पुरंदरच्या जनतेने ज्यांना 6 वेळा विधानसभेत पाठवलं असे लोकनेते दादा जाधवराव यांच्या निवासस्थानी आपण आलेलो आहोत. आषाढी एकादशी हा त्यांचा जन्मदिवस आहे. यावर्षी आषाढी एकादशीला त्यांचे 91 वर्ष पूर्ण होत आहेत. त्यांचा वाढदिवस दरवर्षी विविध सामाजिक उपक्रमाद्वारे साजरा केला जातो. यावर्षी पुरंदर तालुक्यामध्ये दुष्काळ आहे. दादांचा वाढदिवस कशा पद्धतीने साजरा करणार आहोत यासाठी आपण दादांच्या निवासस्थानी आलेलो आहोत. दादा नमस्कार.
नमस्कार.
तुम्हाला 91व्या वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. सातत्यानं गोरगरिबांचे कैवारी म्हणून दादा तुम्हाला ओळखलं जातं.
हो.
आता दरवर्षी सामाजिक उपक्रम अनेक विविध प्रकारचे मोठे कार्यक्रम साजरे केले जातात. यावर्षी 91वा वाढदिवस, 92 वर्षात तुम्ही पदार्पण करताय, कसा वाढदिवस साजरा करणार?
नाही नाही, 91 वर्षात जातोय.
91 वर्षात जातात, 90 पूर्ण करून 91 वर्षात पूर्ण होते.
90 पूर्ण. हां.
मग आता या वाढदिवसाचा काय संकल्प आहे, कसा करणार साजरा?
यावर्षी दुष्काळ खूप पडलेला आहे. गेल्या वर्षी तर बिलकुल पाणी नव्हतं. याही वर्षीची परिस्थिती आहे, आत्तापर्यंत पाऊस नाही. तर अशा प्रकारे लोकांना सांगितलं आहे की दुष्काळग्रस्त ह्याच्यामध्ये हा वाढदिवस करू नये आणि त्या पद्धतीने लोकांच्याकडनं जे पैसे त्या उपाया वह्या देतील, पुस्तकं देतील, अमकं काय करतील, त्याच्यामध्ये आमच्या करून 5 लाख रुपये त्या दुष्काळग्रस्त ह्याच्या लोकांना आम्ही त्या ठिकाणी देणार आहोत.
दादा, मला आठवतंय की तुमच्या सासवडीतील पेट्रोल पंपाच्या घरी अनेक गोरगरीब विद्यार्थ्यांसाठी परीक्षेच्या कालावधी जेवणाची सोय केली होती. परीक्षेच्या काळात त्यांना शुल्क मदत आपण गोळा करून दिली होती. मग अशा विद्यार्थ्यांना मदतीचा तुमचा जो संस्कार आहे, मदतीचे जे हात आहेत ते अनेक वर्षापासून आहेत. मग अशाच पद्धतीने या वाढदिवसाच्या निमित्तानं आपण हे जनतेला आवाहन केलं आहे का?
असंच प्रकारे आव्हान केलं आहे. आणि त्याच्यामध्ये एक गोष्ट आहे की जवळजवळ 5-6 वर्ष लोकांना फुकट 1 रुपयामध्ये भाकरी आणि त्याचा त्या जेवणाचा खर्च आम्ही करत होतो आणि लोकांच्या त्या ठिकाणी अशा प्रकारे लोकांना पैसे हे जेवण देत होतो. आता काही शक्य नाही, पण तरी पण पैसे त्या ठिकाणी 5 लाख रुपये देऊन त्या ठिकाणी हा खर्च करण्याचा आम्ही या ठिकाणी योजलं आहे. तर लोकांनी या ठिकाणी असा विनंती करेल की यावर्षीसुद्धा दुष्काळी पट्ट्यामध्ये आम्ही त्या ठिकाणी लोकांच्याकडनं जे पैसे जमा करणार, हे पैसे जेवण द्यायचं आमचं, तर ते शक्य नाही. तर ते फक्त आम्ही पैसे दुष्काळी फंडाकरता 1 लाख रुपये देणार आहोत.
वह्या पुस्तकांना वह्या पुस्तकं फी.
हा, तेच म्हणजे सगळ्या ठिकाणी वह्या बिया पोच करणं, पुस्तकं पोच करणं या गोष्टी करणार आहोत.
वह्या म्हणा.
अशा प्रकारे लोकनेते दादा जाधवराव यांनी आपली परंपरा चालू ठेवण्याचा जनतेला आवाहन केलेलं आहे. आज गराडे धरण कोरडे आहे, नाझरे धरणात टिपका नाही. दादा जाधवराव मंत्री असताना दादांनी त्या ठिकाणी नाझरे धरणात राज्यपालांना बोलवून पुरंदरमधील अनेक योजना मंजूर करून घेतला होता. त्यांचं हेलिकॉप्टर नाझरे धरणात उतरवलं होतं. अशा प्रकारे जनतेची सेवा करणारा एक चारित्र्य संपन्न नेता म्हणून महाराष्ट्रामध्ये दादांची ओळख आहे. अनेक वेळा या राज्यामध्ये जे काही निस्पृह नेते आहेत, निर्व्यसनी आहेत, चारित्र्य संपन्न नेते आहेत, यामध्ये दादांचा समावेश होतो. अशा या दादांनी आपल्या 91व्या वाढदिवसाच्या निमित्तानं गोरगरीब विद्यार्थ्यांना, शेतकऱ्यांच्या मुलांना शिक्षणासाठी शैक्षणिक मदत करण्याच्या उद्देशानं आपल्या सर्व कार्यकर्त्यांना आवाहन केले आहे आणि स्वतःचे 5 लाख रुपये त्यामध्ये घालण्याचा संकल्प केलेला आहे. धन्यवाद.